हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज इथलं वातावरण इतकं छान आहे, उन्हाळा सुरू झालेला आहे. मला ना घरामध्ये एकदम अशी थंड थंड हवा फील व्हायला लागली, कारण आपल्याला बाहेर काय चाललंय कळत नाही, नाही का. किचनमध्ये होते मी, बाल्कनीत येऊन बघितलं तर पाऊस पडलाय, इतकी छान मस्त अशी थंड हवा सुटली आहे. मी आईशी काही भावांशी त्यांच्याशी फोनवर बोलण्यामध्ये बिझी होते आणि आता बाहेर येऊन बघितलं तर छान असा थोडासा पाऊस पडलाय आणि थंडगार मस्त हवा आणि झाडं मस्त छान असे डुलताय हवेमध्ये. खूप असा पडला नाही, पण असं थोडंसं मस्त असं सडा शिंपडल्यासारखं ओलं झालंय आणि हिरवगार ही ग्रीनरी एवढी छान दिसते. बाय the way, प्रशांतजींचे शूजची पेर रोजप्रमाणे धुतली गेली, कारण साईटवर खूप माती असते. घरं माझी झाडलेली गेली आहे. मी विनाकारण लाईट बंद चालू ठेवत नाही, बंद करते. बघा सगळ्या लाईट बंद आहे. आता मी किचनमध्ये काम करणार आहे, तर किचनची मी ऑन करते. आता घरं वगैरे माझी झाडली गेली, आता ही भांडी घासायची आहे, गॅस ओटा क्लीन करायचा आहे आणि नंतर मी फरच्या वगैरे पुसेल आणि कपडे पण लावून दिले आहे आणि नंतर मग आंघोळ करून देवपूजा करेल. तसं न्यूजला बघितलं, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतो अवेळी, नाही का. त्यांचं पावसाचं कोण मालक आहे. आणि दुसरी गोष्ट, सकाळी सकाळी तुम्हाला माझ्या कानामध्ये इयरफोन दिसतोय, तर मी कालच तुम्हाला सांगितलं की रोज सकाळी जेव्हा मी काम करते, गणपती अथर्व शीर्ष, हनुमान चालीसा आणि तारक मंत्र हे ऐकत असते काम करता करता. ते तिन्ही ऐकता ऐकता माझं भांडे, गॅस ओटा आणि झाडू फरती होऊन जाते. चला आता कामं करून घेते. इथे हे 1 लिटर दूध आहे म्हशीचं, जे की मी तापवलं आहे आणि ते आता कोमट आहे, म्हणजे पूर्ण थंड नाही झालंय. तर याची मलाई मी काढून घेते. थोडंसं दूध पण काढून ठेवते मी. इथे माझ्याकडे एक छोटूसं मडकं आहे, जे मी घटस्थापनेच्या वेळेस आणलेलं होतं. तर ते मी स्वच्छ धुतलं आणि बराच काळ पाणी भरून ठेवलं होतं त्यात, की त्याच्यामध्ये जी काही रेती असेल ती निघून यावी यासाठी. तर आता याच्यामध्ये मी हे चमचाभर दही टाकलं आणि ते असं त्या मडक्याला स्प्रेड करून घेते अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने ते लावून घेते मडक्याला दही. दूध टाकल्यानंतर ते सगळीकडे लागेलच. आणि आता हे दूध याच्यामध्ये टाकते मी मडक्यामध्ये. दूध मडक्यामध्ये टाकल्यानंतर असं छान मस्त हलवून देते ते. हे मी अवनमध्ये ठेवणार आहे. तशी तर आता सध्या समर सीझन चालू आहे आणि उष्णता इतकी आहे की ते बाहेर ठेवलं तरी ते जमणारच आहे.
आणि अवन आहे माझ्याकडे म्हणून मी अवनमध्ये ठेवलं. माझं अवन बऱ्याच दिवसापासून काम नाही करत आहे, बंद झालेलं आहे ते, आणि आम्ही रिपेअरही करत नाही आहे, कारण की असलं का मग माणूस गॅसवर भाज्या वगैरे गरम करायचा कंटाळा करतं, प्लास्टिकच्या बाउलमध्ये ठेवतं आणि गरम करून घेतं, जे की हेल्थच्या दृष्टीने बिलकुल चांगलं नाही आहे. म्हणून मी ते रिपेअर करणं म्हणजे करत नाही आहे, ॲक्च्युली करून घ्यायला पाहिजे पण करत नाही आहे. तर त्याच्यामध्ये मी मडकं ठेवलं, परंतु गरजेचं नाही की अवनमध्येच ठेवायला पाहिजे, तुम्ही कुकरमध्ये ठेवू शकता. किचनमध्ये ज्याही कोपऱ्यामध्ये उष्णता आहे थोडक्यात तिथे तुम्ही ठेवू शकता. आणि माझ्याकडे मडकं होतं, मला आज अचानक इच्छा झाली की मडक्यामध्ये दही लावावं म्हणून मी मडक्यामध्ये लावलं. तुम्ही कुठल्याही स्टीलच्या पातेल्यात, बाउलमध्ये, इव्हन प्लास्टिकच्या डब्यामध्ये देखील लावू शकता. उद्या सकाळी तुम्हाला दाखवेल की आपलं दही कसं बनलं ते. आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं दही जे आहे ते बनलेलं आहे मटक्यामध्ये, एकदम घट्ट असं बनलेलं आहे. मी तुम्हाला काढून देखील दाखवते.
दही लावताना सर्वात महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवायची ती म्हणजे आपण दही लावण्यासाठी जे दूध घेतलंय ते कोमट असणं गरजेचं आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये आपण असं बोट आपलं आरामशीर ठेवू शकतो, नाही का, म्हणजे खूप जास्तही गरम नको, कोमट दूध असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपण विरजण म्हणून जे दही आपण लावतो ना ते दही आंबट नको, नाही तर आपलं बनणारं सगळं दही आंबट बनेल. तर खूप असं आंबट घ्यायचं नाही विरजण. विरजण आंबट असलं तर दही आंबट बनेल.
Hi guys, good morning all. आणि तुम्ही बघू शकता इथे माझ्या चहाला किती झाग आला आहे. तसं मी चहाला गाईचंच दूध वापरलं, परंतु फार असा कॉफीसारखं फील होतंय, पण तो कॉफी नाही आहे, गुळाचा चहा आहे. आणि मी काय घेतलंय तुम्ही बघू शकता, पार्लेजी बिस्किट आणि गुळाचा चहा. हा आहे माझा आजचा ब्रेकफास्ट. आज आहे संडे आणि आता सकाळचे 9 वाजायला आले. ॲज ऑलवेज प्रशांतजी गेले, परंतु आज ते लवकर येणार आहे, 11 साडेअकरापर्यंत येतो म्हणाले, कारण की आम्ही आज मूवी बघायला जात आहोत. अजय देवगणचा मैदान मूवी नुकताच रिलीज झालाय. बडे मिया छोटे मियाही रिलीज झालाय अक्षय कुमार आणि टायगर श्रॉफचा. मग मी प्रतीकशी डिस्कस केलं रात्री की कुठला बघू दोघांपैकी, नाही का. प्रतीक बोलला मैदान बघा, मैदान छान आहे. तर आम्ही मैदान मूवी बघायला जाणार आहोत आणि आज फर्स्ट टाइम असं डे टाईममध्ये आम्ही मूवी बघायला जाणार आहोत. 1:30चा मूवी आहे. प्रशांतजी बोलले मी 11 साडेअकरापर्यंत येतो घरी, आणि जाण्यापूर्वी त्यांनी मला त्यांच्यासाठी चिकन आणून दिलंय. हो, मला या गोष्टीची कल्पना आहे की सध्या चैत्र नवरात्र चालू आहे, परंतु आम्ही शारदीय नवरात्र खूप स्ट्रिक्टली पाळतो. हे पण पाळायला पाहिजे. पण जसं तुमच्यापैकी बऱ्याच मैत्रिणी समजू शकता की आपल्या घरातील जे पुरुष मंडळी असतात ते आपली प्रत्येक गोष्ट ऐकतीलच असं नाही. आधी आता मला ॲज ऑलवेज रोजच्यासारखं घराची सगळी क्लिनिंग करून घ्यायची आहे. घर क्लिनिंग करून झाल्यानंतर मग मी स्वतःची क्लिनिंग करते आणि मग नंतर देवपूजा, स्वयंपाक वगैरे ते सगळं करेल. तर चला आता सर्वात पहिलं घरातला पसारा वगैरे आवरून घेते. आणि ॲज ऑलवेज संडे आहे, भाज्यांची शॉप लागलेली आहे, तर मी भाज्या घेण्यासाठी खाली जाते. आता एक दोनच भाजी आणायची आहे, लिंब आणायचे आणि फ्रूट्स बघू म्हटलं चांगले काही असेल तर, कारण की मी वेनसडेला जे व्हेजिटेबल्स आणले होते त्यातल्या कांद्याची पात, फ्लावर आहे, परत बुधवारी लागणारच आहे शॉप, मग उगाचच का आणून शिळ्या भाज्या वापरायच्या नाही का. तर मी म्हटलं, आणि रात्री कसं पातळ एखादी डाळ वगैरे करते मी, पातळ भाजी लागते प्रशांतजींना एक टाईम, तर म्हटलं एखादी भाजी, लिंब, कोथिंबीर आणि काही फ्रूट्स असेल चांगले ऑप्शनमध्ये तर ते घेऊन येऊ. बुधवारच्या मानाने रविवारी खूप गर्दी असते भाज्या घ्यायला. खूप गर्दी असल्यामुळे मी फक्त कोथिंबीरची मोठी जुडी, टमॅटो, पालक, लेमन आणले 40 रुपयाचे 6 आणि कच्च्या कैऱ्या आणल्या 2, ज्याचं आपण नक्कीच काहीतरी छान बनवू आणि घेऊन आले मी. बापरे, मी जसं म्हटलं तसं आज प्रचंड गर्दी भाज्या घेणाऱ्यांची. तर मी आज बनवत आहे हराभरा चिकन. तुम्ही इथे बघू शकता, इथे 1 किलो चिकन आहे जे मी स्वच्छ धुवून घेतलंय. कलेजी वेगळी आणली होती, ती कलेजी पण त्यातच मी धुवून ॲड केली, मिस्टरांना तसंच खायचं. त्यानंतर इथे मी आलं आणि लसूण फ्रेश घेतलेलं आहे, पेस्ट वापरण्यापेक्षा याची चव खूप छान लागते. आता हराभरा चिकन म्हणजे कोथिंबीर आहे, त्यानंतर इथे एक पालक आहे मूठभर, इथे पुदिना आहे, तर हे सगळं मी घेतलेलं आहे. हे सगळं आलं लसूण आणि पालक, कोथिंबीर, पुदिना ह्या सगळ्यांची मी पेस्ट करणार आहे. त्यानंतर इथे मी 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतले आणि इथे मी ड्राय स्पायसेस ठेवले, जसे की मी 6-7 मिरे, 6-7 लवंग, त्यानंतर एक मोठी इलायची, दालचिनी, स्टार फूल आणि तेजपत्ताही घेतला आहे. छोट्या इलायच्याही घेणार आहे मी 2-3. आणि यातले जे काही मसाले मी वापरेल तेही तुम्हाला दाखवेलच. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. पूर्वी मी नॉनव्हेजला खूप तेल वापरायची, पण आता नाही. जरी मी 1 किलो चिकन बनवते, पण तुम्ही बघू शकता मी फक्त 2 टेबलस्पून तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर जे मी खडे मसाले घेतले होते ते सर्व ॲड केले. हो, हिरव्या हिरव्या वेलची मी विसरली होती, तर त्या पण 4-5 हिरव्या वेलची टाकल्या आणि ते फ्राय झाल्यानंतर थोडेसे तळून घेतल्यानंतर हे जे मी 2 मोठे कांदे घेतले कट करून ते मी इथे ॲड करते. थोडासा कांदा खाली देखील सांडला माझ्याकडून आणि कांदा छान असं आपल्याला परतून घ्यायचा आहे गोल्डन होईपर्यंत, असा साधारण असा गुलाबी गुलाबी थोडासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत छान असा कांदा मी परतून घेणार आहे. आणि कुकर जरा पातळ असल्यामुळे बघा कसा लालसर होऊन जातो लगेच खाला बुडाला. तर कांदा असा परतून घेतल्यानंतर ही जी पेस्ट आहे पालक, पुदिना आणि कोथिंबीरची, ती मी त्याच्यामध्ये ॲड केली आणि ती देखील छान अशी फ्राय करून घेणार आहे.
ती छान फ्राय झाल्यानंतर नॉनव्हेजला हिंग टाकायचं मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. तर मी हाफ टीस्पून इथे हिंग टाकला. हिंग टाकल्यावरही परतून घेतलं छान आणि परतल्यानंतर परत हाफ टीस्पून मी टाकली हळद. हळद टाकून परतवल्यानंतर रोजच्या मानाने तुम्ही जर लक्षात घ्याल तर मी आज मसाला फार कमी वापरणार आहे. गोल्डीचा चिकन मसाला आहे माझ्याकडे. 2 टीस्पून फक्त मी गोल्डी चिकन मसाला टाकला, कारण की प्रशांतजी बोलले की खूप कमी मसाला वापरून बनव आज. म्हटलं बरं ठीक आहे. आणि 1 टीस्पून मी टाकला गरम मसाला आणि तोही असा व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर हे स्वच्छ धुतलेलं चिकन मी त्याच्यामध्ये ॲड केलं आणि चिकन त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर मी चवीनुसार 2 टीस्पून आणि वर थोडंसं असं मीठ टाकलं आणि छान ते फ्राय केलं. आणि हो, मला महत्त्वाची गोष्ट इथे हे सांगायची आहे, चिकन शिजायला खूप पाणी टाकायची गरज नाही पडत. अगदी म्हणजे तुम्ही एक छोटा कपभर पाणी टाकलं तरी पण खूप छान घट्ट असं मस्त चिकन तुमचं शिजून तयार होईल. परंतु माझे मिस्टर चुरून खातात मस्तपैकी पोळी आणि मग त्यामुळे त्यांना भरपूर रस्सा लागतो. त्यामुळे मी जो मिक्सरचा पॉट आहे ज्याच्यामध्ये मी पालक, कोथिंबीर, पुदिना दळला, ग्राइंड केला, तेवढं भरून मी पाणी चिकनमध्ये ॲड केलं आणि पाणी टाकल्यानंतर छान असं हलवून घेतलं. आणि मी चिकनच्या 2 ते 3 शिट्ट्या करणार आहे. तसं चिकन एका शिट्टीमध्ये देखील शिजतं, परंतु प्रशांतजींना जास्त शिजलेलं आवडतं म्हणून मी 3 शिट्ट्या करून घेईल. तर छान असं इथे मी व्यवस्थित मिक्स करून दिलं, तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असू शकते, मी अशा पद्धतीने बनवते. तर कढईत पण तुम्ही चिकन शिजवू शकता, चिकन पटकन शिजतं. पण मी जसं म्हटलं की माझ्या मिस्टरांना कच्चं राहिलेलं चालत नाही, थोडंसुद्धा असं खूप शिजलेलं आवडतं, म्हणून मी चिकनच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्या. आणि कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला व्हिजल शिट्टीवरती करून आधी बघून घ्यायचं आहे वाफ गेली का. तर हे बघा, इथे छान माझं हराभरा चिकन बनवून तयार आहे. आता मी प्रशांतजींना 2 पोळ्या आणि चिकन जेवायला वाढलं.
टेस्ट कशी आहे?
छान आहे, खूप छान आहे.
आवडली तुम्हाला?
हो हो.
चला, ज्यांच्यासाठी बनवली त्यांना आवडली. आणि हे बघा आमच्या घरी काय आलं. आम्ही खूप लकी आहोत की आम्हाला नेहमी तिरुपती बालाजीचा प्रसाद मिळतो. तर हा असली घीमध्ये बनवलेला लड्डू असतो. एक साईटवर इंजिनियर आहेत, त्यांनी आम्हाला दिला. हा बघा किती मोठा लाडू. आता आपण एवढा लाडू खाणार का? <laughs> रोज थोडा थोडा खाणार. आणि त्याचबरोबर याला काय म्हणतात काय माहिती, पण हे बऱ्यापैकी कडक आहे. तर हा आम्हाला प्रसाद आलेला आहे. जेवण वगैरे केल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत. अहो एवढं पळवू नका, लगेच मी बोलायला लागले तर लगेच हाटीवाद का प्रशांतजी. मी मैदान मूवी बघण्यासाठी निघालेलो आहोत.
तसं थोडंसं लेटच झालं 5 एक मिनटं, पण नाहीतरी त्या कॅन्सरच्या ॲड वगैरे बघायला मला बिलकुल आवडत नाही आणि म्हणून काही प्रॉब्लेम नाही समजा तोपर्यंत ॲडही झाला तर. आणि आज मी बऱ्याच दिवसानंतर हा माझा ड्रेस वेअर केला आहे आणि मूवी बघितल्यानंतर सांगेल की मूवी कसा आहे, बघण्यासारखा आहे की नाही. 1-2 दिवसापूर्वीच रिलीज झालाय. तर चला, चाललो आम्ही आता थिएटरच्या दिशेने, मॉलच्या दिशेने. मैदान मूवीची जी स्टोरी आहे ती रिअल स्टोरी आहे. मिस्टर एस.ए. रहीम हे कोच असतात फुटबॉल टीमचे. चा रोल अजय देवगण यांनी केला आहे ऑब्व्हियसली. तर त्यांना लंगचा कॅन्सर असतो, तर ते बघायला खूप असं त्रास होतो नाही का. आणि आपल्याला माहिती आहे की अजय देवगण ठीकठाक आहे आणि ठीकठाकच राहो, परंतु ते बघत असताना खूप असं इमोशनल व्हायला होतं. बाकी स्टोरी खूप छान होती आणि शेवटी आपल्या देशावर आहे नाही का, आपल्या देशाची फुटबॉल टीम, इंडियाची फुटबॉल टीम या थीमवर आहे तो पिक्चर. तर छान होता पिक्चर. पिक्चर आम्हाला खूप आवडला. एस.ए. रहीम यांच्याबद्दल खरोखर प्राऊड फील होतं की त्यांनी जे पण केलं देशासाठी, देशाच्या फुटबॉल टीमसाठी. तर छान होता मूवी. सूर्य बघा किती छान दिसतोय, मावळतोय. आणि मूवी बघून आल्यानंतर घरी जाण्याआधी प्रशांतजी बोलले की आपण साईटवर जाऊन येऊ. त्यांना बिलकुल चैन पडत नाही, म्हणजे लोक काम करत असू नसू, एक दोन लोक जरी काम करत असले, नाही नाही काम चालू आहे, चल आपण चक्कर मारू. तर आम्ही 1:30चा मूवी बघितला, त्याच्यामुळे 4:45ला मूवी संपला. तर मग आम्ही आता प्रशांतजींच्या साईटवर आलेलो आहोत. ते बोलले मला एक चक्कर मारायचं आहे, म्हटलं ठीक आहे.
आणि प्लीज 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 व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर I request you all, please subscribe to my channel. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
4:45ला movie संपला आणि लिटरली आता 6:45 वाजले सोसायटीमध्ये यायला. प्रशांतजींनी मला गेटवर ड्रॉप केलं आणि ते कटिंग करायला गेले. त्यांना हेअर कट करायचा होता, तर ते कटिंग करायला गेले. त्यांच्याबरोबर बाहेर पडलं कधी आणि ज्या कामासाठी गेलोय एका, ते करून ते घरी येतील असं कधीच शक्य होत नाही. <laughs> आणि जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगते, त्यांना त्यांची साईट, त्यांचं काम एवढं प्यारं असतं आणि ते कमीत कमी अर्धा तास साईटवर होते. मी गाडीत बसून मोबाईलवर टाइमपास करत.